आपण ऐकत आहात यो अस्मान् द्वेष्टी भाग 2. काय म्हणत होते ते मिश्रा? अनंतराव परत आल्यावर कमलाबाई त्यांना विचारत होत्या. अनंतराव मनाशी म्हणाले, त्यांचे ते क्लिष्ट शास्त्रीय शब्द आणि कल्पना मलाच पुरेशा समजल्या नाहीत. मी आता हिला काय सांगणार? अगं, आज तर पहिली बैठक झाली, आणखी बऱ्याच वेळा जावं लागणार आहे, तरच सुधारण्याची काहीतरी आशा आहे, असं म्हणत होते. बरं झालं बाई, कुणाच्या का उपायानं होईना तुम्हाला एकदाचं बरं वाटो. आत्ता आत्ताशी तुमची काय अवस्था झाली आहे पाहवत नाही अगदी. किती साधी भोळी आहे ही कमल, असं त्यांना वाटलं. माझ्यावर दररोज कोणता भीषम प्रसंग गुदरत असतो याची हिला अंधोक्ष तरी कल्पना आहे का? रात्रीची जेवणं झाली. रेडिओ टीव्हीचे कार्यक्रम पाहून झाले. ती दोघं पलंगावर झोपली. तिच्या समाधानापुरतं शांत पडून राहायचं, पण अजिबात झोप येऊ द्यायची नाही, जागं राहायचं असं अनंतरावांनी ठरवलं होतं. कमलाबाई थकल्या होत्या. त्या पाहता पाहता गाढ झोपी गेल्या. अनंतराव वरच्या छताकडे, खिडकीतून येणाऱ्या वाऱ्यानं हलकेच फिरणाऱ्या पंख्याकडे पाहत शांत पडले होते. पण हीच शांत, शीतल, सुगंधित रात्र ही मनावर भुरळ पाडणारी होती आणि त्यांना त्यांच्या नकळत झोप लागली. त्यांना पिंजऱ्यात जाग आली तेव्हा सर्व शरीर थंडीनं कुडकुडत होतं. काही क्षणांची झोप संपली होती. आता उजव्या मांडीला रग लागली होती. तो पाय जरासा हलवायचा होता. वेदना तर येणारच होत्या, पण आता त्या असह्य वेदना सहन करण्याचीही सवय झाली होती. ग्लानी, जागृती, झोप, जाग हे चक्र सारखं फिरत होतं. दिवसामागून दिवस, महिन्यांमागून महिने, वर्षामागून वर्ष. पण ती काही क्षणांची झोप, काही क्षणांची सुटका, काही क्षणांची बेशुद्धी हा छळाचाच एक भाग होता. सुखावलेल्या शरीराला नंतरचे वेदनेचे घाव जास्तच जाणवत होते. ते भुलणारं, फसवणारं मोहक स्वप्न हाही मानसिक छळाचाच भाग होता. त्या उबदार आरामशीर खोलीतल्या सुखानंतर हा काचणारा, कोंडणारा, कठीण गारेगार पिंजरा मनाची कशी शकलं करीत होता. शेवटी पिंजऱ्यातला त्यांचा बंदिवास हेच कातळी सत्य होतं. त्यावर सर्व ठिसूळ स्वप्नांचा चक्काचूर झाला होता. या गंजलेल्या गजांनीच त्यांचं विश्व मर्यादित केलं होतं. त्या पिंजऱ्याबाहेर काहीही असेल, त्यांच्यापुरतं बाहेर शून्य होतं. पिंजऱ्यात राहणं, दोन घास मिळतील तेव्हा खाणं, दोन घोट मिळतील तेव्हा पिणं, आणि वेदना सहन करणं हेच त्यांचं आयुष्य होतं. या कठोर नियतीची सुरुवात केव्हा झाली होती, कशी झाली होती, का झाली होती, त्यांचा हा अघोरी छळ किती काळ चालणार होता, या प्रदीर्घ कारावासाच्या अंतास काय होतं, या कशाचाही विचार करणं त्यांनी आता सोडून दिलं होतं. ती म्हातारी येते की नाही याचीही फिकीर करण्यात काही अर्थ नव्हता. शेवटी त्यांच्या हातात वाट पाहण्याखेरीज होतच काय? तीच वाट पाहत राहणं हाच एकमेव मार्ग होता. देवावरचा विश्वासही गेला होता. आता ते स्वप्न अखंडपणे चाललं होतं. त्यांचा भंग होत नव्हता. मध्यंतरी काही काही क्षणांपुरते ते त्या उबदार आरामशीर शयनगृहात जागृत होत होते. तिथं या म्हातारीऐवजी कमलाबाई असायच्या. आता ते पार पार मागं भूतकाळात आवाक्या पलीकडे गेलं होतं. पिंजऱ्यात कैदी जरासा हलला. सर्व पिंजरा हिंदकळायला लागला. साखळ्या खळखळायला लागल्या. वरचा हुक करकरायला लागला. खालच्या ओल्या गार फरशीवरून उंदरांच्या पायांचे चटचटते आवाज येत होते. त्यांची किरट्या आवाजातली चुकचुक कानावर येत होती. पण कैदी आता त्यांचीही फिकीर करण्यापलीकडे गेला होता. अन्नपाणी मिळालं तर त्यांचा उंदरापासून बचाव करायचा एवढंच त्यांचं उद्दिष्ट होतं. बाकी तो आणि ते वेगवेगळ्या जगाचे रहिवासी होते. तो बंदिस्त पिंजऱ्यात राहत होता, ते पिंजऱ्याबाहेर. कैद्यानं तसू तसू करीत आपली पाठ बोटभर हलवली. जीव घेण्या कळ्या उठल्या खऱ्या, पण काही वेळानं त्या थांबल्या. तेव्हा मिळालेलं समाधान अवर्णनीय होतं. शेवटी त्यानं आपलं पिंजऱ्यातलं आयुष्य स्वीकारलं होतं. शेवटी सत्याचं रूप त्याच्यासमोर आपल्या पूर्ण रूपात उभं राहिलं होतं. सत्य म्हणजे पिंजरा होता, काच होता, तहान भूक होती, शरीराची रग होती, शरीराच्या कळा होत्या. अंधार, थंडी, गारवा, चिंध्यांचे कपडे, शिळ्या अन्नाचे तुकडे, पाणचट पाणी, निःशब्द संपूर्ण अंधार, एकांत हेच सत्य होतं. कधी काळी इतर अनुभव आले असतील तर ते भासात्मक होते. तडतडणाऱ्या मनाची इच्छा स्वप्न होती. क्षणभर तो कैदी त्या स्वप्नात भुलला होता. तीच खरी धरून चालला होता. पण सत्याचा प्रखर ठसा शेवटी सर्व जगावर उमटला होता. तो पिंजऱ्यात होता. पिंजरा हेच त्याचं जग होतं. आयुष्याच्या अंतापर्यंत तो या पिंजऱ्यातच राहणार होता. शेवटी सर्व हालचाल, सर्व धडपड थांबली होती. निराशेच्या अतिरेकाची शांतता मनात आली होती. आता जेव्हा सर्व आशा नष्ट झाल्या होत्या तेव्हा त्याला उमगलं की तसं त्याचं आयुष्य इतकं वाईट होतं का? प्रकाश देणारे पलिते नसते तर? उंदरांपासून तो असा 3-4 फूट उंचीवर नसता तर? दिवसा 2 दिवसा काठी का होईना, पण ती म्हातारी त्याच्यासाठी अन्नपाणी आणत होती ना? ती किंवा कोणीच आलं नसतं तर?
हरकत नाही शरीर कोंडलं गेलं तरी, हरकत नाही समोर अंधारी दगडी भिंत असली तरी. आता एवढ्यातच ती म्हातारी अन्न पाणी आणील, अन्न पाणी. आणि मग आता या खेपेला तो सावकाश सावकाश जरासा उजवीकडे हलला तर? एवढी सुख असताना तो आंधळ्या वेड्यासारखा शोक करीत होता. मूर्ख. समर्थ सुद्धा कमलाबाईंना शांत करू शकले नाहीत. त्यांचे यजमान सकाळी जागेच होत नव्हते. तोंडातून एक घरघरल्यासारखा आवाज येत होता. डॉक्टर आले होते. त्यांच्या सल्ल्यावरून अनंतरावांना हॉस्पिटलमध्ये हलवलं होतं. तिथे रक्ताची, लंबर फ्लुइडची तपासणी होणार होती. एक्सरे काढले जाणार होते. अनंतरावांची अवस्था कमलाबाईंना पाहवेनाशी झाली होती. अनंतरावांना काय झालं आहे याची त्यांना अंधुकशीही कल्पना नव्हती आणि त्या सरळ समर्थांकडे आल्या होत्या. समर्थ उठले आणि मला म्हणाले, आप्पा, आपण गाडीतून कमलाबाईंना त्यांच्या घरी सोडू आणि स्वतःच हॉस्पिटलमध्ये जाऊ. मग ते कमलाबाईंच्याकडे वळले. कमलाबाई, आता तुम्ही घरी चला, तिथं विश्रांती घ्या. अनंतरावांसाठी जे जे शक्य आहे ते ते सर्व मी आता करतो. आम्ही अनंतरावांच्या खोलीत प्रवेश केला. ते इमर्जन्सी वॉर्डमध्ये होते. तिथे प्रवेशाला परवानगी नव्हती, पण समर्थांची वाट असल्या क्षुल्लक गोष्टींनी कधीच अडत नाही. आम्ही खोलीत प्रवेश केला. खिडक्यांना निळे पडदे, भिंतींना फिकट रंग, क्लोरोफॉर्म, इथर, औषध यांचा संमिश्र वास, खाटेभोवती चकचकत्या क्लिष्ट यंत्रांची रांग, मॉनिटरवरच्या पडद्यावर उमटणाऱ्या रेषा, हलणारे ठिपके, जीवनशक्तीची भरती ओहोटी दाखवणाऱ्या हिरव्या खुणा. आम्ही कॉटपाशी पोहोचलो. आता मला आठवलं, अनंतरावांचं वर्णन कमलाबाईंनी केलंच नव्हतं. ते इतके धिप्पाड असतील, इतके गौरवर्ण असतील, इतके उमदे असतील ही कल्पनाच मनाला शिवली नव्हती. आता त्यांचा चेहरा खंगला होता, पांढरा पडला होता, शरीर दुर्बल दिसत होतं. समर्थ काही क्षण त्यांच्याकडे पाहत उभे राहिले आणि मग त्यांनी मला मानेनच बाहेर चालण्याची खूण केली. आम्ही व्हरांड्यातच थांबलो होतो. डॉक्टर बाहेर येताच समर्थांनी त्यांच्याजवळ अनंतरावांच्या प्रकृतीविषयी चौकशी केली. डॉक्टर घाईत होते, पण ते थांबले. व्हरांड्याच्या कठाड्याला पाठ लावून छातीवर हातांची घडी करीत ते म्हणाले, समर्थ, समर्थच नाही का? तर मग असं समर्थ, या केसमध्ये सगळ्याच परस्पर विरुद्ध खुणा दिसतायत. आम्ही त्यांचा ECG घेत आहोत, लाईफ फंक्शन्स वॉच करीत आहोत. एक खूण डीप कोमाची आहे, एक खूण इंटेन्स ॲजिटेन्शनची आहे. रक्तातलं ॲड्रिनलिन वाढलेलं आहे, पण टेम्परेचर आणि स्किन कंडिशन यांचा इतरांशी मेळ बसत नाही. ऑनेस्टली या क्षणी मी काहीच सांगू शकत नाही. आणखी काही तास तरी त्यांना ऑब्झर्वेशन खाली ठेवणार आहे, मग पाहू. डॉक्टर, त्यांच्या जीवाला धोका कितपत आहे?
समर्थ, अर्थात नक्की उत्तर देणं कठीण आहे, पण त्यांच्या बाजूचे 3-4 फॅक्टर्स आहेत. मुळात त्यांची प्रकृती दणकट आहे, इच्छाशक्तीही प्रबळ आहे. कोमात गेल्याला जास्तीत जास्त 10 तास झाले आहेत. फीडिंग, रक्त वगैरे सर्व चालू आहे. एखादा मॅसिव्ह सीझर आला नाही, काही व्हॅस्क्युलर कोलॅप्स झाला नाही तर मला नाही वाटत त्यांना आत्ताच्या क्षणी काही धोका आहे. डॉक्टर, मी आपला फार फार आभारी आहे, समर्थ म्हणाले. हॉस्पिटलमधून गाडी काढली. ती समर्थांनी सरळ अनंतरावांच्या कंपनीत नेली. पर्सनल ऑफिसरशी चौकशी करीत शेवटी आम्ही त्यांच्या ऑफिसात पोहोचलो. जगदाळे व्यवहारी स्पष्टवक्ते होते. सुदैवानं ते कामात नव्हते. हो, अनंतराव आज येऊ शकत नाहीत असा फोन आला आहे खरा, जगदाळे म्हणाले. जगदाळे, मला जरा खाजगी माहिती हवी आहे. अनंतरावांचं रेकॉर्ड कसं होतं? त्यांच्याबद्दल लोकमत काय होतं? त्यांचे कुणी वैरी, हितशत्रू वगैरे होते का? काही कारणानं कोणाशी वितुष्ट वगैरे आलं होतं का? समर्थ, अनंतराव फार स्ट्रिक्ट होते. कॉम्प्रोमाइज हा शब्द त्यांच्या कोशात नव्हता. अच्छा जगदाळे, एवढ्यात काही लक्षात येण्यासारखं झालं? समर्थांनी विचारलं. तसे त्यांचे मेमो सगळ्यांनाच येत असत, पण ठीक आहे, मी नाही सांगितलं तर दुसरं कोणीतरी सांगणारच. ते दासगुप्ता प्रकरण फारच गाजलं. तो आमचा परचेस मॅनेजर होता, अगदी पुरा करप्ट होता. अनंतराव अधिकारावर येताच त्यांनी त्याला झटकाफटकी डिसमिस केला. अहो एवढंच नाही, त्यांचे सगळे ड्यूज गोठवून ठेवले. प्रायव्हेट कंपन्यांमधून प्रकरणं नेहमीच होत असतात, पण एक कोडं असतं, त्या माणसाला राजीनामा द्यायला सांगतात, त्याचं करिअर रुईन करीत नाहीत. अनंतराव जरुरीपेक्षा जास्तच कठोरपणाने वागले. दासगुप्ताला यापुढं कोणतीही स्थानिक कंपनी दारात उभा करणार नाही. बर, आणखी काही? मोठं असं एकच, बाकी लहान सहान कुरबुरी चालूच असायच्या. समर्थांनी जगदाळ्यांकडून दासगुप्ताचा पत्ता घेतला. मिश्रांना फोन केला तेव्हा त्यांची रिसेप्शनिस्ट फोनवर आली. मिश्रा कामात आहेत, ते अपॉइंटमेंटशिवाय कुणाला भेटत नाहीत, ती सांगत होती. समर्थांनी तिला फक्त मिश्रा तिथं आहेत की नाही एवढंच विचारलं. ती हो असं म्हणताच त्यांनी फोन खाली ठेवला. 10 मिनिटातच आम्ही त्यांच्या अलिशान बंगल्यावर पोहोचलो. आम्हाला पाहताच रिसेप्शनिस्ट अपॉइंटमेंट बुक चाळत होती. समर्थांनी तिला हातानच नको अशी खूण केली. ते खोलीतून सरळ समोरच्या हिरव्या बेझन्न झाकलेल्या दाराकडे निघाले. रिसेप्शनिस्ट काहीतरी बोलणार होती, पण समर्थांनी तिच्याकडे एक नजर टाकताच ती जागच्या जागी चूप बसली.
दरवाजा ढकलून समर्थ आणि त्यांच्या मागोमाग मी असे आत शिरलो. आत प्रकाश जरा कमी होता. 5-7 सेकंदांनी दिसलं की एका मोठ्या दिवाणावर एक मध्यमवयीन स्त्री झोपलेली आहे आणि तिच्या उशाशी एक 40च्या सुमाराचे गृहस्थ बसले आहेत. आमच्या आकस्मिक येण्यानं त्यांना आधी आश्चर्य वाटलं आणि मग राग आला. तुम्ही आत कसे आलात? तुम्हाला दिसत नाही मी कामात आहे? ते रागानं म्हणाले. उठून ते टेबलावरच्या घंटेच्या दिशेने जाऊ लागताच समर्थ म्हणाले, मिश्रा थांबा. शब्दांशी खेळ करणाऱ्या मिश्रांना त्या दोन शब्दांनी जागच्या जागी थांबवलं. आधी ते आमच्याकडे पाठ करूनच उभे राहिले आणि मग सावकाश वळले. त्यांच्या चेहऱ्यावरचा राग केव्हाच गेला होता. आता तिथं एक नवल होतं, जराशी शंका होती. तुम्ही तुम्ही आहात तरी कोण? ते शेवटी हलकेच म्हणाले, मी समर्थ. ओ गॉड. मिश्रा दोन पावलं मागं सरले. कालच तुमच्याकडे अनंतराव आले होते. एक सेशन झालं. समर्थांनी विचारलं. हो हो. त्याचं काय? मग मिश्रांचं लक्ष दिवाणकडच्या स्त्रीकडे गेलं. त्यांच्याजवळ जाऊन ते जरा अजिजीच्या आवाजात म्हणाले, जयंतीबेन, मला जरा माफ करा हं. अत्यंत महत्त्वाच्या कारणासाठी मला आता तुमचं सेशन थांबवावं लागणार आहे. तुम्ही पुढची डेट घेता का प्लीज? जराशा कुरकुरत जयंतीबेन बाहेर गेल्या. बसा ना समर्थ, बसा. स्वतः एका खुर्चीवर बसत मिश्रा म्हणाले, मिश्रा, तुम्हाला अनंतरावाची केस आठवते? होय समर्थ, अर्थात. कालच आले होते ते माझ्याकडे. तुम्ही काय निदान केलं? समर्थ, पहिलीच बैठक होती. त्यांनी दिलेली माहिती मला अपुरी वाटली, पण स्वतःला हिप्नोटाईज होऊ द्यायला त्यांनी प्रखर प्रतिकार केला. आणि हिप्नोटाईज करून काय साधलं असतं? समर्थ म्हणाले, त्यांच्या मनात काहीतरी गुंता आहे, तो उघड्यावर आला तर काहीतरी करता येईल असा माझा विचार होता. म्हणजे त्यांच्या विकाराचा उगम त्यांच्या स्वतःतच आहे. पण दुसरं कारण काय असू शकणार? कारणं खूप असू शकतात मिश्रा. ठीक आहे, आम्ही आता जातो. मिश्रा लगबगीनं पुढे आले. पण समर्थ, त्यांच्या सर्व खुणा पर्सिक्युशन मॅनियाच्या वाटत होत्या. खुणा? अहो मिश्रा, खुणा म्हणजे सावल्या. सावलीवरून मूळ वस्तूची कधी कल्पना येईल का? असो, मी तुमचा आभारी आहे. पण समर्थ, अनंतरावांना काय झालं आहे? मिश्रा, ते त्यांच्या भ्रमविश्वात अडकले आहेत. या क्षणी ते सर्व वैद्यकीय शास्त्रीय मदतीच्या पलीकडे आहेत. मी जातो, वेळ महत्वाचा आहे.
दासगुप्तांच्या पत्त्यावर पोहोचलो तेव्हा दुपारचा 1 वाजला होता. घंटा वाजताच स्वतः दासगुप्तांनीच दार उघडलं. दासगुप्ता बुटके लठ्ठ होते. डोळ्यांना जाड काचांचा चष्मा होता. शरीरावर उत्तम कपडे होते. घरातल्या सामानावरून पैशाची कधी कमतरता भासलेली दिसत नव्हती. चट दिशी कुणावर विश्वास ठेवायचा त्यांचा स्वभाव नव्हता. दारातच उभे राहून ते म्हणाले, यस, आपलं काय काम होतं माझ्याकडे? त्यांना हातानं आत चालण्याची खूण करीत समर्थ म्हणाले, दासगुप्ता जरा आत तर चला, मग मी तुम्हाला सांगतो. जरा अनिच्छेनच दासगुप्तांनी आम्हाला आत प्रवेश दिला. त्यांच्या सांगण्याची वाट न पाहता समर्थांनी खुर्ची घेतली आणि मलाही बसायची खूण केली. दार बंद करून दासगुप्ता आमच्यासमोर येऊन बसले होते आणि म्हणाले, यस, तुम्ही एवढ्यात ज्या कंपनीत काम करीत होतात तिथं GM Anantrao नावाचे गृहस्थ होते ना? हो. समर्थांनी असं विचारताच दासगुप्ता सावध झाले होते. तुमचे त्याच्याशी मतभेद झाले होते ना? स्पष्टच बोलायचं तर त्या अनंतरावांनी तुम्हाला नोकरीवरून काढून टाकलं ना? हो. दासगुप्तांचा संताप उघड दिसत होता. त्यांची आजची अवस्था तुम्हाला माहीत आहे? समर्थांनी म्हटलं. नाही. काय झालं आहे त्यांना? दासगुप्ता किती अधीर झाले होते. त्यांच्या आवाजात काळजी तर मुळीच नव्हती, कुतूहल मात्र होतं. गेले काही दिवस त्यांना बरं वाटत नव्हतं. आज सकाळी तर त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं आहे. डॉक्टरसुद्धा काही सांगू शकत नाहीत, समर्थ म्हणत होते. असं हातावर हात चोळत दासगुप्ता म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव मोठे चमत्कारिक होते, पण त्यात खेदाचा, सहानुभूतीचा लवलेशही नव्हता. तुम्हाला वाईट वाटलेलं दिसत नाही? ते तुमचे सहकारी होते ना? समर्थ म्हणाले. दासगुप्तांची मान ताडदिशी वर आली. सहकारी? छे, शत्रू, शत्रू नंबर 1. त्यांनी मला अगदी आयुष्यातून उठवलं. दासगुप्ता संतापानं थरथरणाऱ्या आवाजात बोलत होते. त्यांचं वर्तन अयोग्य होतं का? अन्याय होता का? समर्थ विचारत होते. अहो, न्याय अन्यायाच्या गोष्टी जुन्या झाल्या. हा नवा जमाना आहे. शक्य अशक्य काय आहे ते पाहण्याचा जमाना गेला. त्रेतायुगातली तत्व आता लावणं मूर्खपणा आहे. स्वतः जगावं, लोकांना जगू द्यावं. तुमच्या मनातून अनंतरावांचा सूड घ्यायचा होता का?
समर्थ विचारत होते. माझ्या? त्यांचा सूड? दासगुप्ता गडबडून म्हणाले. छे हो, मी कसला सूड घेणार? छे हो, भलतंच काहीतरी. स्वतः नाही हो, पण कोणा इतरा करवी? छे हो, नाही नाही. दासगुप्ता नुसतेच गडबडले नव्हते, ते आता घाबरले होते, घामाघूम झाले होते. खुर्चीवरून उठत ते ओरडले, तुम्ही कोण आहात? तुम्हाला मी ओळखत नाही. तुम्हाला काय करायचं आहे? जा पाहू इथून. मला आता अवाक्षरही बोलायचं नाही. समर्थ जागचे हलले नव्हते. दासगुप्तांच्याकडे एकटक नजरेने पाहत होते. तुम्हाला जा म्हणून सांगतो ना? दासगुप्ता पुन्हा ओरडले. नाही. समर्थ मान हलवत हलक्या आवाजात म्हणाले, दासगुप्ता, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. त्याची उत्तरं मिळाल्याखेरीज मी इथून हलणार नाही. मग त्यांचा आवाज एकदम चढला. बसा समोरच्या खुर्चीवर. समर्थ एकदम गरजले. फटका बसल्यासारखे दासगुप्ता मागे सरले आणि मग त्यांच्या खुर्चीत जवळजवळ कोसळलेच. ते बोलले तेव्हा त्यांचा आवाज घोगरा झाला होता. तुम्ही आहात तरी कोण? माझं नाव समर्थ आहे, पण ते तुमच्या कानावर आलं असण्याची शक्यता नाही. तेही महत्त्वाचं नाही. आता मला तुमच्याकडून एक नाव आणि एक पत्ता हवा आहे. छे छे, काहीतरीच. दासगुप्ता घाबरले होते. मग स्वतःला सावरत ते म्हणाले, कसलं नाव, कसला पत्ता? मला मला काहीही माहीत नाही. विचारण्याआधीच कसं म्हणता मला माहीत नाही? दासगुप्ता, तुमचा अपराध तुमच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतो आहे. आता माझ्याकडे पहा, इकडे पहा. वळत वळत शेवटी दासगुप्तांची नजर समर्थांच्या नजरेला भेटली आणि तिथंच गुंतली, टाचणीवर टोचलेल्या फुलासारखी. मी क्षणातच समर्थांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्यांचे डोळे भयंकर झाले होते. ते बोलले तेव्हा त्यांचा आवाजही दाहक होता. दासगुप्ता, तुम्ही कोणाकडे गेला होतात? तो कुठं राहतो? दासगुप्ता मान हलवत होते. दोन्ही हातांनी गळा चोळत होते. त्यांचा चेहरा मातट रंगावर गेला होता. चेहऱ्यावरून घामाचे ओघळ वाहत होते. समर्थ आता उभे राहिले होते. त्याच आवाजात त्यांनी परत विचारलं, दासगुप्ता, सांगा, त्याचं नाव काय आहे? तो कुठं राहतो? यापुढचे काही क्षण वर्णन करणं कठीण झालं आहे, कारण नक्की काय झालं ते मलाही समजलं नाही. मलाही म्हणतो, गर्वाशिवाय म्हणतो, कारण समर्थांच्या बरोबर असताना मला अनेक विचित्र अनपेक्षित अनुभव आले आहेत. दुपारच्या प्रखर उन्हाच्या प्रकाशात उजळलेली ती खोली एका क्षणात पार अंधारली. साधा अंधार नाही, एकाच वेळी बोचरा आणि दाहक, छातीत श्वास रुकवणारा, सर्व शरीरावर मुंग्या आल्यासारखा बधीरपणा पसरवणारा अंधार. माझ्या मनात त्या क्षणार्धात कल्पना आली, ती एखाद्या प्रचंड देवमाशाची होती. त्यानं आपला अवाढव्य जबडा पसरून एखाद्याला जबड्यात घेतलं तर? माझी शुद्ध हरपण्याच्या बेतात होती. त्या ताणाखाली मी डोळे मिटून घेतले. डोळे मिटता मिटता मला दिसलं की समर्थांचे दोन्ही हात दोन्ही बाजूंना आडवे पसरलेले आहेत. चेहरा वर केलेला आहे. क्षण मात्र किंवा आणखीही काही काल वेळेचं भान गेलं. शरीराची पाचही ज्ञानेंद्रिय कल्लोळ करून उठली होती. संवेदनांचा मारा होत होता. मेंदूचे विचारमार्ग असल्या अमानवी संवेदनांसाठी नव्हतेच. मला नाही वाटत मी मृत्यूच्या किंवा नाशाच्या इतका निकट कधी आलो होतो. आणखी काही सेकंद माझी सहनशक्ती संपली असती, सर्व बांध फुटले असते. पण ते वादळ घोंगावत पुढे निघून गेलं. घामेजलेल्या थरथरत्या शरीरानं मी भानावर आलो. समर्थ त्याच त्या ताठ पवित्र्यात उभे होते. दासगुप्ता त्यांच्या खुर्चीत एखाद्या चुरमडलेल्या भुशाच्या बाहुलीसारखे वेडेवाकडे पडले होते. पण त्यांच्या बारीक सारीक हालचालीवरून दिसत होतं की ते जिवंत आहेत. नाव काय? समर्थांनी त्याच कठीण आवाजात विचारलं. शेरफ. तो शब्द किंवा नाव ऐकताच समर्थांचे डोळे एकदम बारीक झाले. शरीरात एक नवा ताठपणा आला. कुठं राहतो? पुलापलीकडच्या बेटावर, दासगुप्ताने सांगितलं. समर्थांनी हात खाली घेतले. ते जायला वळले तेव्हा मला दिसलं की त्यांच्याही चेहऱ्यावर घामाचा बारीकसा ओलावा जमा झाला होता. नमस्कार मित्रांनो, मी नागसेन. सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची ही कथा यो अस्मान् द्वेष्टी हा या कथेचा भाग 2 होता. लवकरच आपण भाग 3 कडे वळूयात. ही कथा तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.